वजन कमी करण्यासाठी आपलं ताट कसं असावं बघा. ताटामध्ये काय काय असावं? ताटामध्ये चौरस आहार असावा. त्याच्यामध्ये वजन कमी करण्यासाठी सगळ्यात जास्त काय करायचं? अर्ध ताट, ताट लय मोठं घेऊ नका परातीगत, ताट पण छोटंसं असावं, नाहीतर उगाच ताट मोठं घेणार आणि मला सांगणार तुम्ही सांगितलं एवढं एवढं एवढं, असं नाही. ताटाची पण साईज म्हणजे कमीत कमी असावी, लय मोठं ताट नको. नाहीतर ते आता कुठल्या कुठल्या हॉटेलच्या निघल्या की मोठ्या मोठ्या थाळ्या काय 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 काय, तसलं काय नाही. आपल्या घरगुती लहान छोटंसं ताट असावं, त्यातला अर्धा भाग फायबरयुक्त असावा, म्हणजे ग्रीन सॅलड असावं, काकडी, टोमॅटो, बीट, गाजर जे हे काय असेल ते. त्याच्यानंतर अर्धा भाग, अर्ध्यातला अर्धा भाग प्रोटीनयुक्त घ्यायचा. मग त्याच्यामध्ये काय असेल, तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर चिकन, मासं, अंडी बॉईल नाही, रस्सा अर्ध ताट घेचीला, अर्ध्यातला अर्ध मला म्हणशीला हां ते घेतलं, रश्श्यात प्रोटीन नाही, पीसमध्ये प्रोटीन आहे, ठीक आहे. ते समजा आता हे खात नसाल तर कडधान्य, मग वरण आलं, उसळ आली, ते पण कमी तेलाचं कमी मसाल्याचं. आणि त्या अर्ध्यातल्या अर्ध्यामध्ये कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय आलं आपल्यातलं, भात आला, चपाती आली, भाकरी आली. शक्यतो लवकर वजन कमी करायचं तर भाकरीचा वापर करूया. भाकरी आता म्हणा कोणती कोणती चालते, ज्वारी, शाळू, बाजरी, ठीक आहे. चावून चावून खायचं आहे. सुरुवात जेवणाची करतानाच आपण फायबरयुक्त काकडी, टोमॅटो, बीट, गाजर ह्याने सुरुवात करायची. त्यानं काय होईल, अगोदरच कोटा पण साफ होईल, पोट भरल्यागत होईल आणि नको असणारा एक्स्ट्रा आहार आपल्या पोटात जाणार नाही, नको असणारं एक्स्ट्रा अन्न शरीरात जाणार नाही. त्याच्यामुळं असं ताटाचं प्रमाण ठेवलं तर 100% चांगला रिझल्ट येतोय. आणि ह्याला सातत्य ठेवायचं आहे. कोणतंही एक्स्ट्रा पथ्य काय पाळायची गरज नाही, फक्त लाईफस्टाईल बदलायची आहे, सवय बदलायची आहेत, बाकी काही नाही. आपली सगळी व्यायामाची आणि आहाराची जादू आपल्या जवळच आहे, ते फक्त आपण करत नाही. आणि सगळं हे काय आहे ते आपल्या घरात मिळतंय, उपलब्ध होतंय. त्यामुळं कोणतेही प्रोडक्ट वगैरे खात बसू नका. प्रोडक्ट तात्पुरता आहे, पैसे खर्च करायचा असेल तर करू शकता, काही अडचण नाही. घरातनं सगळा रिझल्ट येतोय. घरातनं कधीही आपल्या भात, भाकरी, चपाती, चहा बंद होणार नाही. तुमची इच्छा आहे मग कसं करायचं बघा. प्रोडक्ट तात्पुरतं खायचं काय खायचं बघा. बऱ्याच वेळा एनर्जेटिक म्हणून काय तर तुम्ही वेगळंच पिता, 2 रुपयाच्या कॉफीत भागताय तर तुम्ही बाकीचं कशाला घेताय? 2 रुपयाची कॉफी पेलो तर 30 दिवसाचं 60 रुपये झालं. तुम्ही किती रुपयाला एनर्जीसाठी ड्रिंक घेताय बघा. काय गरज आहे का? काय गरज नाही. पाणी तुम्हाला कमी कॅलरीज पाहिजे तर पाणी भरपूर घ्या, प्या की काय गरज आहे. भरपूर म्हणजे 3-3.5 लिटर एक्स्ट्रा. आधी तिथं माती असते, चांगलं आहे म्हणून एकच कोणतंही काय खात बसू नका आणि काही पीत बसू नका. अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.